Brought to you by N B C Bearing, भारताची पहिली बेअरिंग उत्पादक.
राष्ट्रवादी Congress sharad Pawar यांच्या पक्षाकडून विधानसभेची निवडणूक लढलेले पराभूत उमेदवार राहुल कलाटे यांच्या भाजप प्रवेशावर मोठ्या प्रमाणात जे आहे ते आता चर्चा सुरू झाली आहेत. मात्र राहुल कलाटे ज्या प्रभागातून येतात त्या प्रभागातून आता इच्छुकांमध्ये नाराजी जी आहे ती पसरलेली आपल्याला पाहायला मिळत आहे. थेट पत्रकार परिषद घेत त्यांनी आपली नाराजी जी आहे ते आहे या ठिकाणी उघड केलेली आपल्याला पाहायला मिळते. आपण याच इच्छुक उमेदवारांकडून जाणून घ्या नक्की राहुल कलाटेंचा प्रवेश भाजपमध्ये का नको आहे, का राहुल कलाटे भाजपमध्ये नको आहे तुम्हाला?
कारण आम्ही आमची आम्ही गेले पंधरा वर्षापासून भारतीय जनता पार्टीचं काम करतोय. आम्ही निष्ठावंत कार्यकर्ते आहे. आजपर्यंत भारतीय जनता पार्टीशी आम्ही एकनिष्ठ आहोत. त्यामुळं आम आम्हाला आमचं असं म्हणणं आहे पक्षाला की निष्ठावंत कार्यकर्त्यांना तुम्ही न्याय मिळावा, त्यामुळं आम्हाला त्यांचा प्रवेश नको आहे.
काय संदर्भात तुम्ही विरोध करताय, नक्की कशामुळे तुम्हाला नको आहे?
गेले दहा ते बारा वर्षाला आम्ही भाजप पक्षाचं काम करत आलेलो आहे आणि भाजप पक्ष आम्ही तळागाळापर्यंत पोहोचवलेला आहे. तसेच प्रत्येक बूथ प्रमुख असू दे, पन्ना प्रमुख असू दे, याच्यावरती प्रत्येक आम्ही कार्यकर्त्यांनी आमच्या प्रत्येक कार्यकर्त्यांनी त्याच्यावरती काम केलेलं आहे आणि साधारण साडेतीन हजारपेक्षा जास्त आम्ही बी जे पीचे सभासद केलेले आहे. हे सगळं पूर्ण आम्ही फक्त भाजपसाठी केलेलं आहे आणि जो आयात उमेदवार येणार राहुल कलाटे याचा फायदा त्याला शंभर टक्के होणार हे त्याला माहिती आहे, त्याच्यामुळे तो प्रवेश करतोय आणि त्यामुळे मी आम्ही आम्ही सर्वजण त्याला विरोध करतोय. तसेच प्रत्येक वेळी तो आमदार लक्ष्मण भाऊ जगताप त-, तसेच शंकरशेठ जगताप आणि अश्विनीताई वहिनी अश्विनीताई जगताप यांच्या प्रत्येक इलेक्शनच्या वेळी तो विरोधात त्यांनी काम केलेलं आहे, त्याच्यामुळं आम्ही सर्व मिळून त्याला विरोध करत आहे.
नक्कीच काय फरक पडू शकतो भाजपमध्ये जर राहुल कलाटे आले तर?
मुळात राहुल कलाट्यांना आमचाच विरोध आहे. आणि राहुल कलाटे, मी एकच स्पेसिफिक नाव नाही घेते, पण जे कोणी असेल ताथोडे, पुनवळे आणि वाकडमधले, आम्ही जर सक्षम कार्यकर्ते इथं आहोत, आज चौदा वर्ष आज आम्ही कामं करतो इथे आणि आज चांगल्या पद्धतीत काम आहे, तर मग आपल्याला बाकीच्यांची गरज कशासाठी, पक्षाला सुद्धा बाकीच्यांची गरज कशासाठी? पदश्रेष्ठी जे निर्णय घेतील तर त्याचा तर आम्ही सगळे मिळून आदर करणारच आहोत, त्याच्याबद्दल वाद नाही आहे. पण आता इन्कमिंग नको आहेत आम्हाला, वॉर्ड क्रमांक पंचवीसमध्ये इन्कमिंग नको आहेत.
राज्याच्या पक्ष पक्षश्रेष्ठी असेल किंवा स्थानिक पक्षश्रेष्ठी त्यांच्याकडे तुम्ही एकाफीत मांडली का, का नुसती पत्रकार परिषद घेतली?
नाही, त्यांच्याला त्यांना या गोष्टीची कल्पना आहे. माननीय शंकरभाऊ जगताप आमदारांना गेले सहा महिने झाला आपण पाहतोय, म्हणजे आतापर्यंत शंकरभाऊच ते प्रवेश त्यांचा थांबवतात आहे ना, की बाबा कार्यकर्त्यांच्या आमची जे म्हणणं आहे जे आम्ही त्यांच्यापर्यंत पोहोचतो, तर त्यांनी पक्षश्री पोहोचवलं, त्याच्यामुळे आतापर्यंत प्रवेश थांबलेला आहे. नाही तर सहा महिन्यापूर्वीच त्यांचा प्रवेश झाला असता ना. त्याच्यामुळे आता आम्हाला असं वाटतं की ह्या प्रभागात त्यांची आवश्यकता नाहीये. त्याच्यामुळे आवश्यकता नसताना विनाकारण जास्त कार्यकर्ते तरी काय, आताच आमच्याकडे जास्त गर्दी झालेली आहे, अजून आमच्याकडे गर्दी करून करायचं काय?
शंकर जगतापांचा सुद्धा त्याला विरोध आहे.
हो, त्यांचा पण विरोध आहे.
नक्कीच आपण पाहिलं तर चिंचवडचे आमदार शंकर जगतापांचा देखील राहुल कलाटेंच्या प्रवेशाला जो आहे तो विरोध आहे. आणखी काही इच्छुक उमेदवार आहेत, कशासाठी तुम्हाला नको आहेत राहुल?
आम्ही सगळे ज्या वेळेस पक्षाचं प्र प्रभाग पंचवीसमध्ये काही म्हणजे अस्तित्वच नव्हतं त्यावेळेसपासून आम्ही सगळे काम करतोय. पक्ष तळागाळात पोचवलेला आहे. आमचं त्याकरता एवढीच मागणी आहे की आमच्यातला कुठलाही उमेदवार द्या, पण तो आमच्यातलाच द्या. त्यामुळं आमचा विरोध आहे.
पुढची भूमिका काय असणार? समजा नाही तुमचं पक्षश्रेष्ठीने ऐकलं तर?
नाही ऐकलं तर ज्या वेळेची परिस्थिती येईल तसं तुम्हाला सांगू. आम्ही सगळे ब- बसून निर्णय घेऊ, जशी परिस्थिती येईल तसं निर्णय सांगू.
जशी परिस्थिती काय पर समजा आली, समजा नाही दिली, काय परिस्थिती दिली, काय करणार तुम्ही?
सगळ्या आम्ही एकमताने ठरवू. नमस्कार, मी राहुल दिलीप काटे, मी जिल्हा कार्यकारिणीचा सदस्य आहे. माझं असं म्हणणं आहे की आमच्यापैकी आम्ही सक्षम उमेदवार आहोत, इच्छुक उमेदवार. आमच्यापैकी कुणाला जरी एकाला उमेदवारी दिली तर आम्ही सर्वजण त्याचं एकनिष्ठेने काम करू. परंतु आहेत उमेदवाराला जर तिकीट दिलं, या ठिकाणी उमेदवारी दिली तर आम्ही त्याचं काम करायचं का नाही याची नक्कीच भूमिका घेऊ. तसंच आपण मगाशी विचारलं की आदरणीय शंकरशेठ जगताप यांची भूमिका काय असेल, तर मला आठवते काल आपल्या पत्रकार बांधवांनी आदरणीय शंकरभाऊ जगतापांना हा प्रश्न विचारला होता स्पेसिफिक नावं घेऊन. तर स्पष्टपणे आपल्या आमदार साहेबांनी कुणाची नावं न घेता प्रभाग क्रमांक पंचवीसमध्ये आमचे सक्षम उमेदवार किंवा आमचे सक्षम कार्यकर्ते या ठिकाणी आहेत, त्यांच्यापैकी आम्ही कुणाला तरी उमेदवारी देऊ, इतर कुणालाही आम्ही या ठिकाणी स्थान देणार नाही.
काय भूमिका असेल समजा नाहीच पक्षश्रेष्ठीने ऐकले किंवा स्थानिक नेतृत्वाने तुमचं शहराध्यक्ष असेल,
असं होणारच नाहीये.
काल भेटून आले ना मुख्यमंत्र्यांना,
नाही तरी पण होणार नाहीये. पक्षावरती, पक्ष जे आमचे श्रेष्ठी आहे त्यांच्यावरती आमचा खूप विश्वास आहे.
समजा यदा कदाचित झालं तर काय तुमची भूमिका काय असणार?
जी गोष्ट होणारच नाही त्याच्याबद्दल चर्चा करणं योग्य नाही राहणार.
पत्रकार परिषद कशाला घेतली?
त्या आम्हाला आमचे जे वरिष्ठ आहेत त्यांना हे सांगायचं होतं आणि तिथून आम्हाला जो मेसेज मिळायचा तो मिळाला.
अच्छा, काय भूमिका असणार?
आत्ता सांगितलं ना, ज्या तो जर निर्णय झाला तर त्यावेळेस ती भूमिका घेऊ.
नक्कीच ज्यावेळेस राहुल कलाटे यांचा पक्ष प्रवेश जो होईल त्यावेळेस आमची भूमिका जी आहे ते आम्ही स्पष्ट करू. नक्की आता हे इच्छुक उमेदवार नक्की काय निर्णय घेणार याकडे आता सर्वांचं लक्ष लागलेलं आपल्याला एकूणच पाहायला मिळत आहे. Ranjit Jadhav, T V nine Marathi, Pimpri Chinchwad.
Brought to you by N B C Bearing, भारताची पहिली बेअरिंग उत्पादक.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन Marathi, एकमेव.